नमस्कार, मी DInesh Kanji, आपण बघताय News Danka. आज राजकारण जरा बाजूला ठेवून आपण थोड्या वेगळ्या विषयावर बोलू मुंबईतल्या ड्रग्सच्या सुळसुळाटावर. हा सुळसुळाट आता इतका प्रचंड झालेला आहे की हे लोण आता शाळा शाळांपर्यंत पोचलेलं आहे. लिमलेटच्या गोळ्या जितक्या सहजतेने मिळतात तितक्या सहजतेने आज तुम्हाला Ganja आणि Charas मिळू शकतो. अनेक पॉश एरियामध्ये तर तुम्हाला Cocaine आणि Herooine मिळू शकतं. या धंद्यामध्ये प्रचंड ताकद आहे, या धंद्यामध्ये प्रचंड पैसा आहे आणि या पैशामध्ये इतकी शक्ती असते की ही शक्ती सरकारी यंत्रणासुद्धा सहजपणे पोखरू शकते. त्यामुळे ड्रग माफियांवर जेव्हा एखादी मोठी कारवाई होते तेव्हा यांची इकोसिस्टीम जागी होते. एखाद्या मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारल्यानंतर मधमाशा मागे ज्याप्रमाणे लागतात त्याचप्रमाणे या सिंडिकेटवर कारवाई करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्या मागे ही इकोसिस्टीम लागते. 2020-21च्या दरम्यान म्हणजे कोरोना ज्या काळामध्ये जगभरामध्ये धुमाकूळ घालत होता त्या काळामध्ये तपास यंत्रणांच्या रडारवर एक नवं नाव चमकायला लागलं. एका Marathi तरुणाचं नाव. त्यावेळी त्याचं वय साधारण 30च्या आसपास असावं. मूळचा नवी मुंबईचा, 12वीपर्यंतचं शिक्षण मुंबईत झालेलं आणि त्याच्यानंतर उच्च शिक्षणासाठी हा तरुण ब्रिटनमध्ये रवाना झालेला. अचानक याचं नाव ड्रग्जच्या धंद्यामध्ये ऐकू यायला लागलं. सध्या या तरुणाचं वय अवघं 35 असावं. नाव आहे नवीन चिचकर. या तरुणाने ड्रग माफियांच्या धंद्यामध्ये स्वतःचं साम्राज्य निर्माण करायला सुरुवात केलेली आहे. 8 फेब्रुवारी 2025 Narcotics कंट्रोल Bureau च्या टीमने CBD Belapur मध्ये निलांबरी या इमारतीच्या एका फ्लॅटवर धाड घातली आणि या फ्लॅटमधून तब्बल 200 कोटी रुपयाचे Drugs जप्त करण्यात आले. अत्यंत उच्च प्रतीचे आणि अत्यंत शुद्ध असलेले Cocaine, उच्च प्रतीचा Ganja, म्हणजे हा Ganja इतका महागडा होता की त्याच्या एका ग्रॅमची किंमत साधारण 15,000 रुपये. म्हणजे Cocaine जेवढं महागडं असतं साधारण तेवढाच महागडा हा Ganja होता. गांजाचे च्युईंगम या फ्लॅटमध्ये असा बराच माल सापडला. या मालाची किंमत मी तुम्हाला सांगितलेली आहे 200 कोटी रुपये. परंतु या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली 200 ग्रामच्या Cocaine पावडरच्या सीझरपासून. सुरुवातीला NCBच्या अधिकाऱ्यांनी ही कोकेनची पावडर पकडली. त्यांना एक सूत मिळालं होतं आणि या सुतावरून हळूहळू त्यांनी स्वर्ग गाठायला सुरुवात केली. जो स्वर्ग त्यांनी गाठला तिथे त्यांना जो माल मिळाला त्या मालाची किंमत 200 कोटी इतकी प्रचंड होती. आणि ही कामगिरी इतकी जबरदस्त होती की देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी Narcotics कंट्रोल Bureau चे झोनल डायरेक्टर अमित घावटे यांच्यासाठी एक ट्विट केलं आणि त्यांचं या कारवाईसाठी अभिनंदन केलं. ज्या फ्लॅटवर NCBच्या अधिकाऱ्यांनी धाड घातली त्या फ्लॅटचा जो मालक होता त्याचं नाव जयकृष्ण गोपाकुमार.
हा जो तरुण होता तो उच्च शिक्षित होता. या प्रकरणामध्ये त्याची कसून चौकशी करण्यात आली आणि तेव्हा या संपूर्ण कार्टेलचा जो किंगपिन आहे, म्हणजे जो म्होरक्या आहे, त्याचं नाव समोर आलं. हा तोच तरुण होता ज्याचा 2020-21 पासून तपास यंत्रणा शोध घेत होत्या, ज्याचं नाव नवीन चिचकर. या कारवाईमध्ये जे Cocaine जप्त करण्यात आलं होतं ते अमेरिकेतून भारतामध्ये आलं होतं. भारतामध्ये त्याची तस्करी करण्यात आली होती, परंतु अमेरिकेमध्ये हे Cocaine कोलंबियामधून आलं होतं. आपल्याला माहिती असेल, कोलंबिया हा जो देश आहे तो कोकेनच्या उत्पादनासाठी जगात नंबर 1 आहे आणि अमेरिकेमध्ये जेवढं Cocaine येतं ते Cocaine याच देशातून स्मगल केलं जातं. कारवाईत जप्त करण्यात आलेला अत्यंत उच्च प्रतीचा जो Ganja होता तो सुद्धा कॅनडातून मागवण्यात आला होता. भारतामध्ये जे Drugs येतात ते साधारणपणे युरोप आणि ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये पाठवले जातात. म्हणजे भारतातून याची तस्करी ऑस्ट्रेलिया आणि युरोप या देशांमध्ये होते. परंतु हे जे ड्रग Cocaine भारतामध्ये आलं होतं, Ganja भारतामध्ये आला होता, त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा माल भारतासाठीच मागवण्यात आला होता. भारतामध्ये गेल्या काही वर्षामध्ये ड्रग्सचं सेवन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. Cocaine आणि Herooine चा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. जे अतिश्रीमंत लोक असतात ते या ड्रग्सचं सेवन करतात. Cocaine हे अत्यंत महागडं ड्रग आहे आणि याचं जे सेवन आहे ते सेलिब्रिटी मंडळी करतात, बॉलिवूडचे नायक नायिका करतात, फॅशन इंडस्ट्रीमधले लोक करतात. ज्या ज्या लोकांकडे बक्कळ पैसा आहे, ज्या ज्या लोकांकडे इतका पैसा आहे की तो पैसा खर्च कसा करावा असा प्रश्न त्यांना पडतो, अशी बहुतेक मंडळी या ड्रग्सचं सेवन करतात. या संपूर्ण प्रकरणाच्या तपासामध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती NCBच्या अधिकाऱ्यांच्या हाती आली. या प्रकरणाचा जो म्होरक्या होता, म्हणजे या कार्टलचा जो म्होरक्या आहे नवीन चिचकर, त्याच्याबद्दल ही माहिती होती. मी आपल्याला सांगितलं की नवीनने 12वीपर्यंतचं शिक्षण मुंबईमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर उच्च शिक्षणासाठी तो ब्रिटनमध्ये गेलेला. तिथे त्याने शिक्षण घेतलं क्रिमिनल सायकॉलॉजीचं. म्हणजे क्रिमिनल सायकॉलॉजी जे लोक करतात त्यांचा वापर सुरक्षा यंत्रणा करत असतात. त्यांच्या ज्या एक्सपर्टाईज असतात, त्यांची जी तज्ज्ञता असते त्या तज्ज्ञतेचा वापर करून ते गुन्हेगाराचा शोध घेत असतात किंवा एखाद्या गुन्हेगाराला जर अटक करण्यात आली असेल तर त्याच्याकडून माहिती मिळवण्यासाठी या तज्ज्ञांचा वापर केला जातो. परंतु हा असा तरुण होता की जो क्रिमिनल सायकॉलॉजी शिकला आणि क्राईमकडेच वळला, म्हणजे गुन्हेगारी जगताकडे वळला आणि या गुन्हेगारी जगतामध्ये त्याने अल्पकाळामध्ये स्वतःचं एक साम्राज्य निर्माण केलं. Belapur मध्ये 200 कोटीचं Drugs जप्त केल्यानंतर या प्रकरणी अत्यंत सखोल तपास होणार ही बाब उघड होती. या संपूर्ण कार्टेलचा जो म्होरक्या आहे नवीन चिचकर, त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगितलं. परंतु त्याचं जे सगळं टोळकं होतं, म्हणजे ज्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युटर होते, तस्करीमध्ये सामील असलेले लोक होते, हे सगळे जे तरुण होते ते नवीन चिचकर याच्याप्रमाणे उच्च शिक्षित होते. आणि जेव्हा गुन्हेगार उच्च शिक्षित असतो तेव्हा तपास यंत्रणांना तो जास्तीत जास्त गुंगारा देणार ही बाब उघड आहे.
हे सगळे तरुण अत्यंत उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाचा वापर या धंद्यासाठी करत, संपर्कासाठी सुद्धा ते VoIP हे तंत्र वापरत, म्हणजे इंटरनेटद्वारे एकमेकांशी संपर्क साधायचा, एकमेकांशी बोलायचं, म्हणजे जसं आपण फोनवरून बोलतो तसं इंटरनेटद्वारे एकमेकांशी फोनवर बोलायचं. आणि त्याच्यामुळे हे जे कॉल असतात ते ट्रेस करणं खूप कठीण असतं आणि त्याच्यामुळे बराच काळ हे जे कार्टल आहे ते अत्यंत छुपेपणे काम करू शकलं. परंतु Belapur मध्ये झालेल्या कारवाईनंतर या संपूर्ण कार्टेलचा पर्दाफाश झालेला आहे आणि त्याचा जो म्होरक्या आहे नवीन चिचकर याचं नावसुद्धा आता समोर आलेलं आहे. मी आपल्याला सांगितलं की ड्रग्सच्या धंद्यामध्ये प्रचंड पैसा आहे आणि या पैशाची एक जबरदस्त ताकद आहे. जेव्हा तुम्ही या धंद्यामध्ये एखादी मोठी कारवाई करता तेव्हा तुम्ही एखाद्या मधमाशाच्या पोळ्याला हात घालता आणि ही कारवाई तुमच्या जीवावर सुद्धा बेतू शकते. जेव्हा NCBचे झोनल डायरेक्टर अमित घावटे यांनी ही कारवाई केली तेव्हा या कारवाईची प्रतिक्रिया होणं अत्यंत स्वाभाविक होतं. ड्रग माफियांची पूर्ण इकोसिस्टीम घावटे यांच्या मागे लागली. अचानक त्यांच्या विरोधात तक्रारी होऊ लागल्या. अचानक त्यांच्या कामाची माहिती मागणारे RTIचे अर्ज वाढू लागले. पत्रकार त्यांच्या मागे लागले, अनेक यूट्यूबर त्यांच्या मागे लागले आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून घावटे यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न सुरू झाला. कारण तुम्ही जेव्हा एखादी कारवाई करता, 200 कोटीचा माल जप्त करता, त्यामुळे स्वाभाविकपणे हे जे ड्रग्सचं साम्राज्य असतं त्याला हादरा बसतो आणि मग ही मंडळी हादरा देणाऱ्याला हादरा देण्याचं काम करायला सुरू करतात. ड्रग नावाचं जे प्रकरण आहे त्याचा संबंध फक्त आता नशेपुरता मर्यादित राहिलेला नाही आहे. याचा थेट संबंध दहशतवादाशी आहे. पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये दहशतवादाची जी फॅक्टरी चालते ती दहशतवादाची फॅक्टरी या ड्रग्सच्या पैशावरच चालते. मणिपूरमध्ये गेली 2 वर्ष जो रक्तरंजित धुमाकूळ सुरू होता त्याच्या मुळाशी सुद्धा ड्रग्सचा धंदाच आहे. ड्रग्सचा संबंध जसा दहशतवादाशी आहे तसाच संबंध नक्षलवादाशी आहे. किंबहुना नक्षलवादाशी असलेला संबंध अधिक खोलवर आहे. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये अत्यंत घनदाट अशी जंगलं आहेत आणि या जंगलांमध्ये अत्यंत भयंकर अशी श्वापदं आहेत. नक्षलवादाचा सुद्धा थयथयाट आहे. त्यामुळे अनेकदा सुरक्षा यंत्रणांना सुद्धा या जंगलामध्ये शिरायला भीती वाटते आणि त्याचाच फायदा घेऊन या दुर्गम भागामध्ये नक्षलवाद्यांनी Ganja आणि अफूची शेती सुरू केली. म्हणजे Naxalwadi काही शेती करत नाहीत, परंतु जे शेतकरी आहेत त्यांच्या डोक्याला बंदूक लावून त्यांना भाग पाडलं जातं ही शेती करण्यासाठी. आणि या जंगलामध्ये जो Ganja पिकतो, जो अफू पिकतो, तो विकून हे Naxalwadi गडगंज पैसा बनवतात आणि त्याचा वापर नक्षलवाद पसरवण्यासाठी, शस्त्रास्त्र विकत घेण्यासाठी करण्यात येतो. केंद्र सरकारची जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा त्यांनी 2020मध्ये देशभरामध्ये एक जबरदस्त अभियान राबवलं. या अभियानामध्ये तमाम सुरक्षा यंत्रणांचा समावेश होता, त्याच्यामध्ये NCBचा सुद्धा समावेश होता. आणि त्या काळामध्ये दक्षिणेतल्या राज्यांमध्ये NCBची जबाबदारी अमित घावटे यांच्यावर होती.
या संपूर्ण अभियानामध्ये साधारण 10,000 किलोपेक्षा जास्त गांजा जप्त करण्यात आला आणि हा गांजा जाळण्यात आला. कल्पना करा, हा गांजा विकून नक्षलवाद्यांच्या हातामध्ये किती पैसा आला असता. कोट्यवधी रुपये नक्षलवाद्यांच्या हाती आले असते आणि या पैशाचा वापर नक्षलवाद पसरवण्यासाठी झाला असता, शस्त्र विकत घेण्यासाठी झाला असता, यांची संपूर्ण इकोसिस्टीम पोसण्यासाठी झाला असता. केंद्र सरकारला एक कळून चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळे 2020ची ही संयुक्त कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या माध्यमातून केंद्र सरकारचं लक्ष होतं की नक्षलवाद्याच्या आर्थिक स्रोतांच्या ज्या नाड्या आहेत त्या नाड्या आवळायच्या, हे आर्थिक स्रोत उद्ध्वस्त करून टाकायचे आणि जेव्हा हे आर्थिक स्रोत उद्ध्वस्त होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने नक्षलवाद गतप्राण होईल. कारण एखाद्या गाडीमध्ये जर पेट्रोल नसेल तर ती गाडी चालू शकत नाही. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना ही बाब चांगल्या प्रकारे ठाऊक आहे आणि म्हणून Amit Shah आज छाती ठोकून सांगतायत की 2026पर्यंत आम्ही देशातला नक्षलवाद संपूर्णपणे नष्ट करू. Amit Shah यांच्या या आत्मविश्वासाचं जे रहस्य आहे ते रहस्य या आर्थिक नाड्या उद्ध्वस्त करणाऱ्या कारवायांमध्ये आहे. 2020मध्ये ही कारवाई झाली, मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यानंतर सुद्धा ही कारवाई सुरू आहे, परंतु कुठे कुठे होत असते. 2020मध्ये जी कारवाई झाली ती देशभरात झाली आणि या कारवाईचा एक जबरदस्त परिणाम नक्षलवाद्यांचं मनोधैर्य तोडण्यात झाला. जंगलामध्ये जे ड्रग्सचं साम्राज्य असतं त्याबद्दल मी आपल्याशी बोललो, शहरामध्ये जे ड्रग्सचं साम्राज्य असतं त्याबद्दलसुद्धा माहिती दिली. जंगलामध्ये जे ड्रग माफिया आहेत ते जर मगरमच्छ असतील तर शहरामध्ये जे ड्रग माफिया आहेत त्यांची तुलना आपण थेट डायनासोरशी करू शकतो. आणि जेव्हा जेव्हा या डायनासोरच्या घरट्याकडे, जेव्हा जेव्हा या डायनासोरच्या गुहांकडे NCBची कारवाई होते, एखाद्या मोठ्या कारवाईमध्ये या डायनासोरचं प्रचंड मोठं नुकसान होतं, तेव्हा हे डायनासोर आणि त्यांची संपूर्ण इकोसिस्टीम या NCBच्या मागे लागते आणि त्यांना सामील असतात घरचे भेदी, जे मुठभर पैशांसाठी या डायनासोरची मदत करत असतात. परंतु या संपूर्ण सामन्यामध्ये, या अत्यंत जीवघेण्या सामन्यामध्ये निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा सामना अत्यंत कठीण असतो आणि हा सामना कोणाच्या बाजूने झुकतोय याचं उत्तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असतं. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, व्यक्त व्हा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.